अजित पवारांची अधिकाऱ्यांना झापाझापी सुरू. अजित पवारांनी P M R D A अधिकाऱ्यांना झापलं. रिंगरोड आणि बाकी रस्त्यांबाबत चर्चा सुरू असताना अधिकाऱ्याला झापलं. वसईकर कुठे जाऊन बसता हो तुम्ही? अधिकाऱ्याला दोन मिनिटं उशीर का झाल्याचं विचारत अधिकाऱ्याला झापलं.
नाही नाही, पण पुढं काम करायला ती म्हणजे हे करणारे P M R D, मग पी एम सीचा कुठे संबंध आला?
सर, ऍक्च्युली काय झालं सर, आप- आपल्याकडे कुमटा आहे सर. कुमटामध्ये विभागीय आयुक्त आहे, आम्ही आहोत, आपली सगळ्यांची कमिटी आहे. कमिटीमध्ये मान्य करायचं.
अहो वसईकर इकडे या. काय कुठं जाऊन बसता हो तुम्ही? काय दोन मिनिटं उशीर झाला तुमच्या कशाला?
इकडे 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 सर, थोडा वो
जाऊ द्या, ते जाऊ द्या. हे मग काही दाखवतात तर मला त्रास होतो. हे हे तुम्हाला रस्ता माहिती
चांदणी चौक ते जांभळवाडी.
चांदणी, हा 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 रिंग रोडचा ना?
टनेल.
हा, माहिती आहे.
हा बरोबर. ते काय खाली जातो नाही. एनडीएच्या आधी तर हे तर आपण राजनाथ सिंग साहेबांना भेटू, एक दिवस दिल्लीमध्ये जाऊ, तो प्रश्न नाहीये. पण आधी इथलं सगळं इथल्या जे ऑफिसर असतात, कमिशनर, त्यांच्याशी बोलून पहिलं त्यांना पॉझिटिव्ह करावं लागेल की आपल्याला हे करणं किती क्रमप्राप्त आहे. पण हे केल्यानंतर इथं बाकी कुणाचा त्रास आहे? इथं तर एकदम शार्प कट वळण.
नाही, आपला असा नाही, आता आपण स्मूथ आहे अलाइनमेंट.
अलाइनमेंट पण चेंज केली आहे त्यांनी.
बरं, हे कुणाचं आहे?
फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट आहे.
ते फॉरेस्ट माहिती आहे ना. मग
काय आता त्याच्यामध्ये अडचण आहे?
आपण एनडीएचं एनओसी नाही मिळत आहे आपल्याला आणि आपण इथं पूर्ण टनेल टनेल
एनडीएची एनओसी टनेलला पण लागते.
हो, कारण की त्यांच्या हा एनडीएचा तिथं त्यांचा आहे ना, हा, हे
काय गावपट्टी?
दाखवू का?
नाही, गावपट्टी नाही, पण आपण किती खालनं जातो?
आपण तीस
शंभर फूट पाया पडतो. हे मला तुम्ही आता प्लीज, मी पहाटे चार चार वाजता उठून कामाला लागतो. मला कुठेतरी एक देवदेव तरी करायला लावा किंवा विकास करायला लावा.
कुठे तो कुठे आहे? हा, मग हे पत्र तर घ्या पाहिजे.